गुडघ्याची झीज झाले असल्यामुळं आपण आयुर्वेदामध्ये जानुबस्ती करतो. पंचकर्माचाच प्रकार आहे जानुबस्ती. त्याने की गुडघ्याची झीज भरून येते आणि पेशंटलाही भरपूर प्रमाणात आराम भेटतो. मॅडम करू राहिले आता. लिगामेंट टेअर झालेली असो किंवा झीज झालेली असो किंवा गुडघा बाहेर आलेला असो एका बाजूने, तोही सुद्धा बरा होतो, पण त्यासाठी थोडा वेळ लागतो, पण झीज लगेच भरून निघते. गुडघ्याचं ऑपरेशन टाळायचं म्हणलं तर याच्याशिवाय पर्याय नाही आहे ना आपल्याकडं. चांगला शेक लागायला पाहिजे, धारा सोडतात मॅडम. दुसरा असा कोणताच उपाय नाही की गुडघ्याची झीज भरून निघल. आयुर्वेदिक पद्धतीने उपचार केला तर पूर्णपणे पेशंट बरा होतो.